नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. बौद्ध धम्म हा सर्व जाती धर्माला सामावून घेणारा धम्म आहे. जनसेवक महेश गायकवाड यांचे कॅन्डल मार्च सांगता समारोहात प्रतिपादन. संपूर्ण विश्वात बौद्ध धम्म हा एक असा धम्म आहे की या धम्मात सर्व जाती धर्माच्या लोकांना सामावून घेतले जाते. या धम्मात मानव धर्माला अधिक महत्व दिले आहे, असे विचार जनसेवक महेश गायकवाड यांनी कल्याण पूर्वेत भल्या पहाटे निघालेल्या बौद्ध बांधवांच्या कॅन्डल मार्च सांगता समारोह समय व्यक्त केले. तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त जागृत मंडळाच्या प्रमुख पुढाकाराने आज पहाटे कल्याण पूर्वेत एक भव्य आणि शांतमय कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले. सध्या भारतीय सीमेरेषेवर युद्धजनक स्थिती उद्भवत असताना संपूर्ण जगाला युद्ध नव्हे तर बुद्धाची शांततेची आवश्यकता आहे, हा संदेश देण्यासाठी या मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीच्या सांगता समारोहात उपस्थितींना मार्गदर्शन करताना महेश गायकवाड यांनी पुढे सांगितले की भारतीय सीमारेषेवर आज युद्धजनक परिस्थिती आहे, शत्रूंचा खामता केलाच पाहिजे, परंतु आज संपूर्ण जगाला युद्धाच नव्हे तर बुद्धांचा विचारही गरज आहे, बुद्धांच्या विचारांची गरज आहे. या कॅन्डल मार्चला समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कॅन्डल मार्चची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हॉल येथे बुद्ध वंदनेने झाली. शांततेचे प्रतीक असलेल्या शुभ्र वस्त्रधारी बौद्ध उपासक, उपासिका, विविध संस्था व संघटनेचे प्रतिनिधी तसेच नागरिक हातात प्रज्वलित मेणबत्त्या घेऊन या मार्चमध्ये सहभागी झाले होते. मार्गक्रम म्हसोबा चौक, सिद्धार्थनगर, कोळशेवाडी, काटे मानविली नाका मार्गे होत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक ज्ञान केंद्र प्रभाग ड कार्यालय येथे संपन्न झाले. येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला आणि पंचशील धम्मवंदना घेण्यात आली. कार्यक्रमाची सांगता सहभागी धम्म बांधवांना खीरदान व अल्पोहार देऊन झाली. या शांततेचा संदेश देणाऱ्या कॅन्डल मार्चमध्ये विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती महोत्सव समिती, जागृती मंडळ, भारतीय बौद्ध महासभा कल्याण, पंचशिला भगिनी मंडळ तसेच कल्याण पूर्वेतील बुद्ध विहारातील पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पत्रकार आनंद गायकवाड.
अहिंसेचा आणि शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध यांना नमन करतो, प्रणाम करतो. आज बुद्ध पौर्णिमा आणि आत्ताच अण्णांनी शुभेच्छा दिल्या. मला वाटतं की अण्णा कल्याण पूर्वेच्या बाबतीत गांभीर्याने बौद्ध समाजाचाच त्याचप्रमाणे जातीपातीच्या पुढे जाऊन प्रत्येकाला या समाजामध्ये कसं जोडून घेता येईल हे नेहमीच सक्रिय असतं. म्हणून आमच्यासारखे आगरी, कोळी, हिंदी भाषी सगळे आपल्या समाजाला जुडलेले आहेत. त्याचं कारण असं की आपले जे ज्येष्ठ लोक आहेत ते जसं मार्गदर्शन करतील तशी माणसं जुडत जातील. आज आपण या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बौद्ध जयंतीनिमित्त उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपण सगळ्यांचा धन्यवाद देतो. आपल्या अनेक संकल्पना या विभागामध्ये आहे, या परिसरामध्ये आहेत, त्याचा वेग कसा पुढे घेऊन जाता येईल त्याचं आम्ही या समितीच्या माध्यमातून करत असतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला खरंच या ठिकाणी हा जो पुढचा परिसर आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला भव्य दिव्य असं एक पर्यटक स्थळ तर ह्या ठिकाणी आपण आता लोकांनी मानलेलंच आहे, पण या ठिकाणी अनेक अजून गोष्टी आपल्याला या करायच्या आहेत, त्यामुळे आपल्या सगळ्यांची साथ हवी आहे. मी या ठिकाणी परत एकदा आपल्या सगळ्यांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.